का करीत नाही?
सांभाळिले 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 सांभाळिले
सांभाळिले.
सांभाळिले सांभाळिले हे सांभाळिले सांभाळिले
सांभाळिले सांभाळिले सांभाळिले सांभाळिले
सांभाळिले अनाथा सांभाळिले अनाथा सांभाळिले अनाथा सांभाळिले सांभाळिले हे सांभाळिले सांभाळिले.
सांभाळिले अनाथा सांभाळिले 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 सांभाळिले.
सांभाळिले सांभाळिले, हो सांभाळिले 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 अनाथा. जगाच्या मालकानं सांभाळलं बरं, आणि ते सांभाळलं नसतं तर आता कीर्तनकारांनी उल्लेख केला असता आपल्या भागातले चांगले कीर्तनकार होते, है की नाही? तो सांभाळतो, पण संतांनी शिफारस करावं लागतं. म्हणून निरविले संती विठोबासी, संती विठोबासी निरविले.
देवाकड शिफारस केल्याबरोबर
आणि देवाला निश्चित रूपानं सांभाळ करायला सांगितल्यावर देव काय करतो?
हा लावणी हात गुरुवाळीला माता लाव.
हात गुरवाळीला माता, लावणी हात गुरवाळीला माता,
गुरुवाळीला माता लावणी हात गुरुवाळीला माता.
कुरवाळीला माथा लावूनिया हात, कुरवाळीला
लावूनिया हात, कुरवाळीला माथा
लावूनिया कुरवाळीला
जय जय.
तुम्ही सांगा संत
तुम्ही सांगा
समाधान चित्त माझे.
समाधान चित्त माझे.
तेजदार इशारे बजाओ.
जानने वाले को
बेहतरीन बातों से क्या मतलब? हा? जाणकाराला नुसता इशारा महत्वाचा.
देव कसला आहे?
देव जाणता, देव जाणता.
हा? त्याला नुसता इशारा महत्वाचा. आणि देवाचं टक्केवारीनं कसं आहे? कसं आहे देवाचं?
इशारे वाजावं.
पार कुमार, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
देव हा इशारे वजाव, जाणकार इशारे वजाव राहतात. मस्त काळजी करू नका, चिंता करू नका.
चिंता करू नका म्हणण्याची पद्धत कशी त्याची?
त्याची पद्धत अशी.
कशी?
कटिकर समचरण साजिरी, कमरेवर हात ठेवून देव इशारा करायला. काय? जघन प्रमाण दावी तसे प्रमाणम भवाब्धेरिदं मामकानां नितंबकराभ्यां धृतो येन तस्मात् विधातुर्वसत्ते धृतो नाभिकोशा परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग. प्रमाणम भव अब्धे, भवनाम संसार. भव शब्दाचा अर्थ काय आहे? संसार. नैयायिकांनी मुक्तावली नावाच्या ग्रंथाच्या नमनात भव शब्दाची सुंदर व्याख्या केली. नमनातच व्याख्या काय? उत्पद्यते वर्धते विनश्यते यस्मिन भवती इति भव.
किम नाम भव?
वास्तविक भूसत्तायाम धातूचं लोट नावाच्या लकाराचं द्वितीय पुरुषाचं एक वचन म्हणजे भव. लोट कशासाठी आहे? लोट आज्ञार्थ, आज्ञा करते अर्थाचा. असं भव भव, असं हो, असं झालं पाहिजे, अशी आज्ञा आहे. आज्ञा वाजाव लोट लकार आहे आणि त्याच्या द्वितीय पुरुषाचे एक वचन आहे भव. त्याचं पोस्टमार्टम करून नैयायिकांनी स्पष्ट म्हटलंय, उत्पद्यते वर्धते विनश्यते यस्मिन भवती इति भव. भवनाम संसार. भव आप म्हणजे पाणी, धी म्हणजे साठा आणि अब्धे सप्तमी एक वचन. संसार रूपी सागरात आतमध्ये ठाई सप्तमीचे प्रत्यय. संसार रूपी सागरात यत प्रमाणम दर्शयती, केन दर्शयती? नितंबकराभ्याम. कमरेवर हात ठेवून देव प्रमाण दाखवायला.
अंत येतो
लाची जाणावा, भवाब्धीचा अंत येतो लाची जाणावा.
भवसागर तरता कटी कर ठेवून, अर्थात कटीकर समचरण साजिरे राहिला भिवरे तिरी उभा.
समपाय कर कटी. कर कटी, समपाय कर कटी, कर कटी, समपाय कर कटी, समपाय कर कटी.
समपाय
तटी भिवरेच्या, उभा तटी भिवरेच्या, समपाय कर कटी, समपाय कर कटी, समपाय कर. समपाय कर कटी.
समपाय कर कटी उभा तटी भिवरेच्या, अर्थात जघन प्रमाण दावितशी.
कमरेवर
हात ठेवून देव इशारा करायला, इशारे वजाव बोलायला
सांगितली.
चिंता न करावी.
कसं सांगितलं?
कमरेवर हात ठेवून इशारे वाजाव सांगितलं, संसार रूपी सागरातून तरुण जाणाऱ्या साधकासाठी
काळजी करू नका.
एवढंच पाणी, इशारे वाजाव बोल नाही. पण कसं आहे, एखाद्याला इशारा कळत नाही.
आणि बहुतेक येड्याला इशारा कळत नाही. हा? येडी काय करतीत? मसुबापासून तास धरतीत.
मसुबा, मुंज्या, यताळ, नरसुबा, खंडोबा, ज्योतिबा असं
पटांगण धरणार.
मग असं पटांगण धरून चौकून फिरून फिरून
खडकाला धरका. हा, सेंदरी हेंदरी दैवते कोण पूजिती भूते खेते, आपुल्या पोटाजी रडते मागती सीते अवधान. हा, जगामध्ये ही व्यवस्था दुसरीकडे नाही.
काय?
अहो, त्या देवाकडे ही व्यवस्था नसल्यामुळंच टक्कर खाऊन धडक बसून रिटर्न यावं लागतंय. परत वापस येऊन इथंच नाक घासावं लागतंय. धरिले केशवा पाय
पाय तुझे, धरिले केशवा पाय तुझे, पाय तुझे, धरिले केशवा
पाय तुझे.
खुंटले सायास आणि कया जीवा, खुंटले सायास आणि कया जीवा, खुंटले सायास आणि कया जीवा, खुंटले सायास आणि कया जीवा. कुंटले आणि कया जीवा, कुंटले सायास आणि कया जीवा.